नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव गायब झाले आहेत. आता अर्णवला ईश्वरीनेच गायब केलं आहे असं लावण्याला वाटत असतं. लावण्या आणि वल्लरी या दोघीही पोलिसांना घेऊन आणि प्रेस कॉन्फरन्सला घेऊन ईश्वरीच्या घरी येतात आणि जयू आत्याला नको नको ते बोलतात. जयू आत्याला ईश्वरीचा खूपच राग येतो. जयू आत्या म्हणते, येऊ दे आता त्या कार्टीला, मी घरातच घेणार नाही. तिची लायकीच नाही आहे इथे मुंबईत कामं करण्याची आणि राहण्याची. तिला आता कुठेही राहू दे, पण ती या घरात राहणार नाही. आपल्या अब्रूचे धिंडवडे काढले आहेत तिने. तेव्हा लगेच नमू म्हणते, नको ग आत्या असं बोलूस, अगं ईश्वरीने काहीच केलं नाहीये, यात ईश्वरीची काहीच चूक नाहीये, ही लोकं काहीही तिच्यावर खोटे आरोप करतायत. तेव्हा लगेच आता जयू आत्या म्हणते, तू गप्प बस, तू तिची अजिबात बाजू घेऊ नकोस, तिची वकिली तर करूच नकोस. तेवढ्यात आता ईश्वरी येते आणि ईश्वरीला बघून नमूला खूपच भारी वाटतं. दोघी एकमेकींना मिठी मारतात. ईश्वरी जाऊन फ्रेश होते, अंघोळ करते आणि बाहेर येते. नमू लगेच तिला पाणी आणून देते. जयू आत्या पुढे येते आणि तो पाण्याचा ग्लास फेकून देते आणि म्हणते, नाही, तुला या घरातलं पाणीसुद्धा मिळणार नाही. तू आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो, तू या घरात नाही राहायचं, तुझी लायकी नाही आहे आमच्या घरात राहण्याची, चल निघ. असं म्हणून जयू आत्या ही ईश्वरीच्या हाताला धरते आणि तिला घराच्या बाहेर काढते. तिला घराच्या बाहेर ढकलून देते. राकेशसुद्धा तिथेच असतो. राकेशला ते बघून मजा येत असते. त्यानंतर आता ईश्वरी कुठे जायचं काय करायचं ते तिला समजत नसतं. आता ईश्वरी ही बाहेर पडते. त्यानंतर आता रात्र झाल्यावर ईश्वरीला राकेश म्हणतो, चला ईश्वरीजी, तुम्ही माझ्या घरी चला, तुम्ही इथे अशा एकट्या दुकट्या नका राहू. तेव्हा ईश्वरी म्हणते, एक मिनिट, मी तुमच्या घरी नाही येऊ शकत, प्लीज तुम्ही मला फोर्स करू नका, तुम्ही जा बघू इथून. आता ईश्वरी ही मंदिरात येऊन थांबलेली असते, पायऱ्यांवर बसून बसलेली असते. तेवढ्यात तिकडून अर्णव आणि लावण्याची गाडी येते. अर्णव गाडी थांबवतो आणि गाडीतून उतरतो आणि बघतो तर काय, समोर ही ईश्वरी उभी असते. तेव्हा अर्णव म्हणतो, तू आता कितीही कोणत्याही अडचणीत सापडलीस ना तरी मी तुझ्या मदतीला येणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मला तुमची मदत नको आहे, मी इथे मदतीसाठी उभी नाहीये, तर मला माझ्या घरातल्यांनी बाहेर काढलं आहे, घराबाहेर हाकलून दिलं आहे. ते ऐकून अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो, का? ईश्वरी म्हणते, मी घराच्या बाहेर होते, माझ्या आत्याचं असं म्हणणं आहे की मी कुठेतरी तोंड काळं केलं, मी माझ्या बॉसला किडनॅप केलं होतं, त्यामुळे तिने मला घराबाहेर काढलं आहे. ते ऐकून अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो, चला माझ्यासोबत. असं कसं करू शकते तुमची आत्या, तिला तुम्हाला घरात घ्यावंच लागेल. लावण्यासुद्धा तिथे असते. लावण्या म्हणते, काय गरज आहे अर्णवला हे सगळं करण्याची. त्यानंतर अर्णव हा ईश्वरीला घेऊन तिच्या घरी येतो. जयू आत्या दरवाजा उघडते आणि म्हणते, तुम्ही? आणि अर्णवच्या पाठोपाठ लगेच ईश्वरी पुढे येते आणि म्हणते, तू म्हणजे तू यांना घेऊन आलीस तर मी घरात घेत नाहीये म्हणून तू यांना घेऊन आलीस आता? अर्णव म्हणतो, ती नाही मला घेऊन आली, मी तिला घेऊन आलो आहे, तुम्हाला हिला घरात घ्यावंच लागेल. तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते, नाही, काही झालं तरी मी ही घाण आता माझ्या घरात नाही घेऊ शकत.
अर्णव म्हणतो, का तुम्ही तिला घाण म्हणताय? तिने काय केलंय? तिने काहीच नाही केलंय, मी सांगतोय ना, तिने काहीच नाही केलंय. हे उगाच लोकांनी तिच्यावर नको नको ते आरोप केले, तिला घरात घ्या. आता अर्णव स्वतः असं सांगतोय म्हटल्यावर जयू आत्या लगेच म्हणते, ठीक आहे आता सर तुम्ही सांगताय म्हणून मी तिला घरात घेते. आणि आता ईश्वरी अर्णवचे आभार मानते आणि घरात जाते. आता लावण्याला खूपच राग आलेला असतो अर्णवच्या वागण्याचा. शेवटी अर्णवने ईश्वरीची मदत केलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.